कणकेचे गोळे कधी आप्पेच्या भांड्यात ठेवून पाहिले आहे का? नाही ठेवले तर फक्त एकदा नक्कीच बनवून बघा किंवा ठेवून बघा. आता सगळ्यात आधी पीठ मळण्यासाठी एक चमचा ओवा, एक चमचा धने, एक चमचा जिरे खमंग असे भाजून घेतलेले आहे. आता हे भाजत असताना कमी गॅसमध्ये भाजून थंड झाल्यानंतर याची पूड काढलेली आहे. आता एक मोठं ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये एक वाटी सुजी आणि त्याच वाटीने दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये एक छोटी वाटी तीळ टाकायचे टाकले आणि धने ओवा त्याची भाजून आणि पूड केलेली आहे तीही टाकली. एक फक्त एक चिमूट हळद टाकायची आहे, जास्त हळद टाकलेली नाही. आणि पिठाचा गोळा होईल हातामध्ये, म्हणजे मुटकुळा होईल या पद्धतीने यामध्ये तेल टाकायचं आहे. आता यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलं. आता हे सगळं साहित्य मिक्स केलेलं आहे. आता पीठ हातात घेऊन याचा मुटकुळा झाला पाहिजे, तेल असं तेल टाकायचं. आणि पीठ मळण्यासाठी कोमट पाणी केलेलं आहे, ते कोमट पाण्याने पीठ मळून घेतलं. थोडं थोडं पाणी टाकून, कोमट पाणी टाकून पीठ मळून घेतलं. आता पिठाचा कण कणिक जसं मळतो त्याच पद्धतीने कणिक मळून घेतली. तेल लावलेलं आहे. वल्ला कपडा किंवा असंच पीठ झाकून ठेवायचं वीस मिनटं. आता इकडं डाळ शिजायला टाकली होती मुगाची, दोन ते तीन डाळी मिक्स शिजवलेल्या आहे. एक पातेलं घेतलेलं आहे, पितळी पातेलं, त्यामध्ये फोडणीसाठी दोन चमचे तेल टाकलं. त्यामध्ये सगळ्यात आधी एक चमचा मोहरी टाकली, ती थोडीशी तड तडतडून द्यायची.
त्यानंतर एक चमचा जिरे टाकले, तेही फुलले. आता दोन कापून घेतलेल्या मिरच्या टाकलेल्या आहे. आता आलं लसणाची पेस्ट न काढता फक्त आलं लसूण ठेचून घेतलेला आहे. या पद्धतीने थोडासा जाड. आता तेलामध्ये हे छान असं तळून घेतलं. आलं लसूण या पद्धतीने ठेचल्यामुळे चव थोडीशी वेगळीच लागते. एक मीडियम साईजचा टोमॅटो कापून घेतला, तोही तेलामध्ये टाकला. टोमॅटो शिजण्यासाठी मीठ टाकलेलं आहे. डाळीमध्ये कच्चा टोमॅटो ठेवलेला नाही, त्यामुळे टोमॅटो शिजण्यासाठी मीठ टाकलं. मिठामुळे टोमॅटो पटकन शिजला जातो. कढीपत्त्याचे पाच ते सहा पानं घेतलेले आहे स्वच्छ धुवून, तेही फोडणीमध्ये टाकले. कापून घेतलेली कोथिंबीरही फोडणीमध्येच टाकायची आहे. यामुळे डाळीचा कलर बदलत नाही. तेलातच हळद टाकायची आहे आणि डाळीला सगळ्यात जास्त ज्याने चव येते ते म्हणजे हिंगाचा तडका द्यायचा, म्हणजे तेलातच हिंग टाकलेला आहे. आता शिजून घेतलेली डाळ डाळ या पद्धतीने एकदम छान अशी मऊसूत शिजलेली आहे. शिजवून घेतलेली डाळही टाकली. डाळ जास्त घट्टही नाही आणि नाही जास्त पातळही नाही अशी बनवलेली आहे. एकदम खमंग अशी डाळ झालेली आहे. डाळीला कमी गॅसमध्ये उकळण्यासाठी ठेवलं. एका बाजूला ॲपेचं जे भांडं असतं ते तापण्यासाठी ठेवलं. एक एक थेंब सगळ्या भांड्याला तेल लावून घेतलं. याचे आप्पेच्या भांड्याच्या साईजनुसार छोटे छोटे गोळे बनवून घेतले. या पद्धतीने गोल असे गोळे बनवले.
आप्याचं भांडं जास्त तापून न देता हलकंसं तापलं की त्यामध्ये हे जे कणकेचे जे गोळे केलेले आहे ते सगळे ठेवायचे. सगळ्यात आधी सगळ्या कडेने हे गोळे ठेवले. मधल्या साईडला पटकन जळल्या जात्या म्हणून ते शेवट ठेवायचे. आप्पे बनवतानाही याच पद्धतीने आप्पे आधी कडानी टाकायचं पीठ आणि मग मध्ये ठेवायचे. आता झाकण ठेवून पाच ते दहा मिनटं आता हे भाजत असताना एकदम लो हीटमध्ये हे कमी गॅस ठेवून भाजलेले आहे. आता अलटून पलटून हे व्यवस्थित कणकेचे गोळे भाजून घ्यायचे. ज्या पद्धतीने तडे जात्या सगळीकडून असे या गोळ्यांना तडे गेले की समजायचे आपले एकदम व्यवस्थित असे शिजलेले आहे. डाळही उकळलेली आहे आणि आप्पेच्या भांड्यातले कणकेचे गोळेही छान असे शिजलेले आहे. शिजलेले म्हणजे भाजलेले आहे. आता डाळ घेतलेली आहे. एका वाटी तूप घ्यायचं. अशा पद्धतीने आपली ही डाळबट्टी बनवून झालेली आहे. कमी तेलात न वाफवता न तळता एकदम खमंग आणि खुसखुशीत अशी ही डाळबट्टी बनवून झालेली आहे. फक्त एकदा या पद्धतीने बनवून बघा. या पद्धतीने सगळ्या डाळबट्ट्या काढून तुपामध्ये या पद्धतीने बुडवायच्या. मग त्या कुस्करून त्यामध्ये डाळ टाकून एकदम खमंग अशी चवीची डाळबट्टी बनवून झालेली आहे. न वाफवता न तळता अगदी सोप्या पद्धतीने कोणीही सहज बनवू शकेल आणि तळ तळून घेतलेल्यापेक्षा ही जी भाजलेली डाळबट्टी आहे याची एकदम चवच वेगळी लागते.